महाराष्ट्र ग्रंथालय कर्मचारी यांचा किमान वेतनासाठी अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हिवाळी अधिवेशन काळात विधान भवनावर मोर्चा सोलापूर महाराष्ट्र राज्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषद परिषदेच्या वतीने पुकारलेल्या मोर्चा माननीय माजी सांस्कृतिक मंत्री आमदार सुधीर भाऊ व वा, आमदार अभिजीत वंजारी यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात येणार असल्याचे महाराष्ट्र राज्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचे अध्यक्ष सदाशिव बेडगे यांनी सांगितले राज्यातील कर्मचारी बंधू हे या जास्तीत जास्त संख्येने मोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन ग्रंथालय विकास परिषद वतीने अकरा डिसेंबर रोजी अधिवेशना हिवा हिवाळी अधिवेशनाच्या वेळेस मोर्चा निघणार आहे ग्रंथालयाच्या कर्मचाऱ्यांना आत्तापर्यंत पाहिजे तसं पगारच भेटत नाही आहे शेतकऱ्याचा रोजगार तितका आहे तितका कर्मचाऱ्यांना नाही आहे एकच मागणी आहे कि की किमान वेतन लागू करावं आणि ग्रंथालयाच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या खात्यावर दर महिन्याचा पगार मिळावा ही आमची अपेक्षा आहे आणि येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये ग्रंथालयाचा महाराष्ट्रातून किमान आठ ते दहा हजार कर्मचारी हिवाळी अधिवेशनाच्या ह्याच्यावर जाणार आहेत आणि मागणीसाठी आंदोलन करणार आहेत आणि काय मागणी आणि कशासाठी तुम्ही डिसेंबरला मोर्चा काढणार मी जयमाला गोळी मोहळ तालुका पाटकुलगाव तुम्ही ग्रंथपाल म्हणून काम करते आमची मागणी आहे की कर्मचाऱ्याला किमान वेतन मिळावं तुटपुंच्या पगारावर जी स्वतःची उपजीविका करू शकत नाही ती कुटुंबाची काय करणार त्यामुळं कर्मचाऱ्याला जी जी आता जे पेमेंट आहे जी ती तुम्ही मानधन म्हणून देत आहे त्यांच्या खात्यावर येऊ एवढीच आमची मागणी आहे त्यामुळं जी, जी शासनाची अपेक्षा आहे विद्यार्थ्यांना किंवा पुढचा नागरिक सुधारला पाहिजे तरी त्याला पगार मिळाल्याशिवाय तो काम कसं करणार तर त्याला जी मानधन स्वरूपात जी मिळणार आहे ते मिळाल्याशिवाय शासन कुठलंही काम ग्रंथपालन करून घेऊ शकत नाही किती कर्मचारी आहेत नमस्कार मी महाराष्ट्र राज्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचा अध्यक्ष आहे आमच्या सार्वजनिक विकास परिषदेचं ब्रीद वाक्य आहे ग्रंथालय कर्मचारी सुख आहे या प्रमाणे आम्ही महाराष्ट्रातले ग्रंथालय हे सांस्कृतिक वैभव केंद्र बनले पाहिजे हे सातत्यानं मी पंधरा वर्षापासून शासनाकडे कर मागणी करतो की तर शासनाने आता नुकतंच परिपत्रक काढलं की प्रत्येक भागातल्या ग्रंथालयाने सांस्कृतिक वैभव केंद्र बनलं पाहिजे हे शासनाचं जी आर नुकतंच आलेलं आहे आम्ही पंधरा वर्षापासून मागणी करतो आमच्या ग्रंथालयाचं ग्रंथालय कायदा होऊन अठ्ठावन्न वर्ष झाले पण अठ्ठावन्न अडचणीमध्ये ग्रंथालय कर्मचाऱ्याला किमान वेतन मिळत नाही ग्रंथालय कर्मचारी हा तोटपंच्या वेतनावर काम करतोय ड वर्गाच्या ग्रंथपालला बावीसशे तेवीस रुपये महिन्याला पगार मिळतोय म्हणजे प्रत्येक दिवशी सत्तर रुपये पगार हा स्वतःची उपजीविका भागवू शकत नाही तर कुटुंबाची उपजी उपजीविका कसे भागवेल यासाठी शासनाला आम्ही विनंती केली आहे की ग्रंथालय कायद्यामध्ये दुरुस्त करा ग्रंथालय कायद्यामध्ये दुरुस्त केल्यानंतर ग्रंथालय कर्मचारी हा सहा तास काम करतोय आठ तास काम करण्याची त्यांना परवानगी द्या आठ तास काम केल्यानंतर ग्रंथालय कर्मचाऱ्यांना किमान वेतन द्या ग्रंथालय कर्मचाऱ्यांना किमान वेतन त्यांच्या महिन्यात द खात्यावर दर बनलेला त्यांच्या खात्यावर जमा करा आणि ग्रंथालय कर्मचाऱ्याला शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे प्रत्येक वर्षी दहा टक्के वेतनामध्ये वाढ करा या चार मागण्यांसाठी आम्ही अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूरला हिवाळी अदर्शन मोर्चा काढण्यासाठी आम्ही इथंच बैठक आयोजित केलेली होती